गेल्या पाच वर्षात आठ हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. प्रत्येक आकड्यामागे आहे एक बाप, एक पती, एक मुलगा, एक जीव. पण सरकारसाठी हे आकडे फक्त फाईलमध्ये राहतात. हा विषय संपवायचा नाही तर उघड करायचा आहे. मराठवाड्यातील पुरामुळे सध्या शेतकरी हवालदिल झालाय. उभं पीक चिखलात गाडलं गेलंय, सर्व स्वप्नांचा क्षणात चुराडा झालाय आणि शेतकऱ्याला आशा आहे की देशात आर्थिकदृष्ट्या पहिल्या क्रमांकावर असलेलं महाराष्ट्रातलं सरकार त्यांच्या मदतीसाठी धावून येईल. इतक्या दिवस जो शेतकरी कोरड्या जमिनीकडे पाहून जीव द्यायचा, आज तो पुराच्या पाण्याकडे पाहून जीव देतोय. कर्जाच्या ओझ्याखाली शेतकऱ्याचा श्वास इतका घुटमळतोय की झाडाला दाव बांधून आयुष्य संपवणं त्याला सोपं वाटतंय. आपण म्हणतो की आधुनिक शेती, ए I, drone, data वगैरे वगैरे. मात्र जेव्हा एखादा शेतकरी झाडाला दोर बांधून आयुष्य संपवतो तेव्हा लक्षात येतं की तंत्रज्ञान आलं पण त्याचा उपयोग करणं आलं नाही. कर्जाचं ओझं, पिकाला भाव नाही, सरकारी योजना समजत नाहीत आणि कागदपत्राची एवढी मोठी फेरी, मात्र प्रशिक्षण कुठे? मानसिक आरोग्यावर योजना का नाहीत? योजना आहेत पण पोहोचत का नाहीत? शेतकऱ्याचा मुलगा आज शेतीपासून दूर का पळतोय? शासन योजना तर घेऊन येतं, मात्र आपलं नाव सोडलं तर काहीच गिरवता न येणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय योजनाचा लाभ घ्यायला लागणाऱ्या खूप साऱ्या कागदपत्रांची आखणी कळतच नाही आणि अनेकदा दलाल याचा फायदा घेतात आणि योजना आणली म्हणून नेते मंडळी मोकळे होतात. कर्जात, मानसिक तणावात अडकतो तो फक्त महाराष्ट्रातील शेतकरी. फक्त महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येचा दर जर आपण पाहिला तर थक्क करणारा आकडा समोर येतो. गेल्या पाच ते पंधरा वर्षात किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि मराठवाड्यात आलेल्या पुरानंतर हा आकडा वाढू शकतो का? जाणून घेऊया संपूर्ण प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया मोरे आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. याची सुरुवात आपण दोन हजार एक पासून करूयात. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार दोन हजार एक पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंतचे आकडे जर आपण पाहिले तर एकोणीस वर्षात महाराष्ट्रात दोन हजार एक ते दोन हजार एकोणीस दरम्यान एकूण बत्तीस हजार सहाशे पाच शेतकरी आत्महत्याचे प्रकरणं नोंदवली गेली आहेत. म्हणजेच दोन हजार एक पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत दरवर्षी महाराष्ट्रात एक हजार सातशे सोळा शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. महाराष्ट्रातील हा आकडा थक्क करणार आहे. एकीकडे आपण आधुनिक शेतीच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे आपल्याच राज्यात दरवर्षी एक हजार सातशे सोळा शेतकरी स्वतःहून आपला जीव देतात. जिथे आपण गेल्या काही वर्षात आधुनिकतेचा गाजावाजा करतोय, satellite, drone, mobile, field data, agro advisory, A I टेक्नॉलॉजीच्या गोष्टी करतोय, ते शेतकऱ्यांना शिकवणार कोण? ज्या शेतकऱ्याला फोनमध्ये सेव्ह असलेला नंबर डायल करता येत नाही त्याला ए आयद्वारे आधुनिक शेती शिकवणार कोण? हा मोठा प्रश्न आहे.
गेल्या काही वर्षात आधुनिकतेच्या गोष्टी आपण करतो. चला मग गेल्या काही वर्षाचा डेटा पाहूयात. दोन हजार तेरा पासून ते दोन हजार बावीसच्या दरम्यान हा काळ अनुसरून राज्य शासनाच्याच अहवालानुसार सव्वीस हजार पाचशे सहासष्ट शेतकरी आत्महत्याच्या घटना नोंदवल्या गेल्या. हे सुमारे नऊ वर्षाचा काळ आहे. म्हणजेच प्रत्येक वर्षाला महाराष्ट्रात सरासरी दोन हजार नऊशे पन्नास शेतकऱ्यांची आत्महत्या झाली. जिथे शेतीच्या पद्धती सोप्या आणि आधुनिक होतील यांचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर गेल्या नऊ वर्षात दुप्पट वाढलेला हा आकडाही तुम्ही पाहिलाच हवा. एक शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा फक्त एक माणूस जात नाही, त्याचं कुटुंब, त्याचं गाव, त्याची पिढी गमावते आणि आपण आकडे सांगून मोकळे होतो. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीचे आकडे जर पाहिले तर महाराष्ट्रात जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील काही भागामध्ये शेतकरी आत्महत्याची संख्या सातशे सदुसष्ट अशी नोंदवली गेली. मराठवाड्यात त्याच कालावधीत हे प्रमाण वाढलं, सरासरी दोनशे एकोणसत्तर शेतकरी आत्महत्या होत्या. याचं प्रमाण बीड, नांदेड सारख्या भागात तर जास्तच पाहायला मिळालं. दुसऱ्या अर्धवर्षातही म्हणजेच जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रात एक हजार दोनशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या झाल्या. आणखी तर वर्ष संपायचं बाकी आहे. सरकार म्हणतं योजना आहेत, हो आहेत, पण त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत. सगळ्या शेतीसाठी योजना आहेत, मात्र इतक्या आत्महत्या होऊनही शेतकऱ्याच्या मानसिक स्थिती सुधारण्यासाठी कोणती योजना आहे? कोणतीच नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्येचं प्रमाण इतकं वाढलंय की मृत्यूनंतर त्याच्या घरी जाऊन सदिच्छा भेट दिली जाते आणि दुसरीकडे काही प्रकरणं नॉन एलिजिबल सुसाईड म्हणून फेटाळली जातात. कारण काय? तर फॉर्म चुकीचा भरला म्हणून सांगितलं जातं. या दोन्ही टोकांच्या संकटात शेतकरी अडकतोय, त्याच्या डोळ्यासमोर उरलेलं शेती पण नष्ट होतंय आणि म्हणूनच महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येचा हा आकडा दिवसेंदिवस वाढत जातोय. ज्या योजनांचा आपण गाजावाजा करतो, हो योजना आहेत, पण त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात का हा खरा प्रश्न आहे. खरं म्हणजेच योजना मिळवण्यासाठी लागणारी कागदपत्र, अर्ज, डिजिटल साक्षरता या सगळ्यात शेतकरी अडकतो आणि दलाल सुटतो. कधी आधार लिंक होत नाही, कधी बँकेचा फॉर्म चुकीचा भरतो आणि शेवटी म्हणतात ही आत्महत्या नॉन एलिजिबल आहे. म्हणजेच मरण ही पात्रतेवर दिलं जातं. आजच्या शेतकऱ्याला सांगितलं जातं ड्रोन वापरा, मोबाईलवर डेटा घ्या, सल्ला घ्या, पण शेतकऱ्याला ते सगळं शिकवणार कोण? त्याला स्मार्टफोन आहे पण माहिती नाही, प्रशिक्षण नाही, आधार नाही. जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला मोबाईलमधून सल्ला मिळतो पण तो कॉल उचलू शकत नाही, तेव्हा लक्षात येतं तंत्रज्ञान दिलं पण त्याला वापरण्याची ताकद दिली का? नाही. शेतीसाठी योजनांमध्ये लाखो रुपयांचं अनुदान आहे, पण शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी कोणती योजना आहे? त्याच्या चिंतेसाठी, तणावासाठी, नैराश्यासाठी कोण उभा आहे? कोणीच नाही. म्हणूनच महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येचा हा आकडा दिवसेंदिवस वाढतोय. मरणानंतर ज्याच्या घरी फोटो लावून श्रद्धांजली दिली जाते, पण जिवंतपणी त्या शेतकऱ्याचं दुःख कोण ऐकतो का? नाही.
आज एक डॉक्टरचा मुलगा म्हणतो मी डॉक्टर होईन, एक इंजिनियरचा मुलगा म्हणतो मी इंजिनियर होईन, पण शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो का की मी मोठं होऊन शेतकरी होईन? नाही, कारण शेती म्हणजेच त्याच्या डोळ्यासमोर येतो तो कर्ज, अपमान, थकवा आणि मृत्यू. आजचा तरुण शेतीपासून पळतोय कारण त्याला शेती म्हणजेच फक्त मजुरी वाटते, घटती जमीन, वाढतं कर्ज आणि शून्य सन्मान वाटतो. मित्रांनो, आपला महाराष्ट्र देशामध्ये आर्थिक आकड्यांमध्ये सर्वात पहिल्या क्रमांकावर येतो. तर चला मग या आर्थिक आकड्यांमध्ये महाराष्ट्र संपूर्ण देशात पहिल्या क्रमांकावर जरी असला तरी त्याचं राज्यातील शेतकऱ्यांच्या अशांत जीवनाकडे दुर्लक्ष आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकरी कर्जाच्या ओझ्यात दडपून जात आहे, पण मदतीच्या बातम्या फक्त कागदावरच मरून जात आहेत. पंजाब सारख्या तुलनेत कमी आर्थिक क्षमतेच्या राज्यांनी देखील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी सक्रिय उपाययोजना केल्या. जिथे महाराष्ट्राचा जी डी पी बेचाळीस पॉईंट सदुसष्ट लाख कोटी इतका आहे, तिथंच पंजाबचा जी डी पी हा सहा पॉईंट तेरा लाख इतका आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसला तरी वाईट काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे पंजाब. मात्र महाराष्ट्रात फक्त आकडे वाढतात, आत्महत्या वाढतात, पण यंत्रणा दुर्लक्षित राहते. जेव्हा ही सगळी आर्थिक प्रगती शेतकऱ्यांच्या आयुष्याला स्पर्श करत नाही तेव्हा त्या प्रगतीचा अर्थ काय हा प्रश्न पडतो. हो, काळ बदलतोय. आज शेतीसाठी ड्रोन आहे, ए आय आहे, डाटा आहे, पण शेतकऱ्याला तो उपयोग कसा करायचा हे कोण शिकवणार हा मोठा प्रश्नही आहे. नवीन यंत्र घ्यायला त्याच्याकडे पैसे नाहीत, अनुदान मिळायला वेळ नाही, वाढत्या खर्चापुढे त्याचं स्वप्न गळून पडतं. शेतकरी बदलतोय, तो स्मार्टफोन वापरतोय, मशीन शिकतोय, पण तो एकटा झगडतोय. त्याला गरज आहे थोडा आधार, थोडं समजून घेणं आणि थोडा न्याय. तो मरेपर्यंत संघर्ष करतो आणि शेवटी फक्त एक आकडा होतो. जर हा मुद्दा तुमच्या मनाला भिडला असेल तर ही माहिती शेअर करा. शेतकऱ्याच्या आत्महत्येवर फक्त आकडे सांगून शांत राहणं म्हणजेच आपणच त्याच्या मरणात सहभागी होतो. शेती टिकली तर देश टिकेल हे बोलणं सोपं आहे, पण शेतकऱ्याला जगवणं ही जबाबदारी कोणाची आहे? महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येचा हा आकडा जर दिवसेंदिवस असंच वाढत राहिला तर शेती कोण करणार हा प्रश्न निर्माण होतो.